नमस्कार सर्वांना, दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला दाखवते एक फल. माझ्या परसवामध्ये ती फळं एवढी आलेत ना, त्याची आहे ना बी रुजवावी लागत नाही, आपणच ती फळं म्हणजे त्या फळांची वेल आपणच रुजून येते आणि पूर्ण जंगल होतो. आणि त्या फळाला तुम्ही काय म्हणता आणि त्या फळाचं वर्षातून एकदा महत्त्व असतं. ते जर फल मिळालं नाही तर एकमेकाला विचारतात, अरे हे फल आणलं का, मग कुठून आणलं, मग मला पण सांग, मी पण जातो आणायला किंवा मी पण जाते आणायला, असं सर्व शोधून ते फल आणतातच. आता ते त्या महत्त्वाचा दिवस कोणता ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आता मी तुम्हाला माझ्या परसवात जी फळं आली आहेत ती तुम्हाला मी दाखवते, चला. हे बघा, हे आहेत ते फल. तुम्ही या फळाला काय म्हणता? आम्ही या फळाला चिराटे म्हणतो. आता तुम्ही मला सांगा, जो कोणता दिवस आहे त्या दिवशी याचं महत्त्व असतं. आता ही फळं किती लागली आहेत ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, किती आहेत ती बघा. ह्याची बी रुजवावी लागतच नाही. पूर्ण शेतामध्ये आमच्या परसोबात नुसता जंगल झाला या वेलीचा. ही छोटीशा परटीमध्ये मी काढून काढून जमा करत होती आणि या टपामध्ये आणून ओतत होती. हे बघा किती सारे मी काढले ते बघा. आणखीन पण भरपूर निघतील एवढे टप भरून. आता हे मी एवढे कशासाठी काढले, हे सर्व काढून आता टाकून देणार पर्यामध्ये. तुम्हाला सांगू का, ह्याचं मुंबईला आता एवढं महत्त्व आहे आणि आम्हाला जी पाहिजेत फळं ती आम्हाला इथे मिळतीलच, पण ही सगळी समोर दिसली तेवढी काढून आता मी फेकून देणार. आता पुढच्या वर्षी या परसवामध्ये भाजीच्या वेली नाही येणार, ह्याच्याच वेली येतील. तुम्ही या फळाला काय म्हणता आणि कोणत्या दिवशी याचं महत्त्व आहे नक्की कमेंट करून सांगा, विसरू नका. आणि व्हिडिओला नक्की लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.